Audio Jungle.
Solapur शहर 249 विधानसभातील अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट विक्रम कसबे हे सोलापूर शहर विधानसभा 249 विधानसभा रिंगणात आहेत. ते यापूर्वी देखील लोकसभेला देखील त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले होते. ते नेहमी ते अर्ज दाखल करत असतात. आज ते आपल्याशी बोलणार आहेत. नेमकं काय म्हणजे त्यांनी वारंवार ते अपक्ष उमेदवारी दाखल करतात. आज विधानसभेच्या रिंगणात देखील ते आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया, नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं. तर आपल्या माध्यमामध्ये स्वागत आहे. आपण लोकसभेला देखील उमेदवारी दाखल केली होती, आता परत विधानसभेला देखील उमेदवारी आहे. नेमकं तुम्ही वारंवार जे उमेदवारी अपक्ष दाखल करता, यामागचं नेमकं कारण काय आणि कशासाठी तुम्ही दाखल करता?
मी ॲडव्होकेट विक्रम उत्तम कसबे 249 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून माझी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि उमेदवारी दाखल करण्यामागचा माझा मूळ भूमिका जी आहे ती सर्वसामान्य माणसाला जो नेहमी त्रास होतो, रोजच्या दैनंदिन समस्यामध्ये तो जो ग्रासलेला आहे, याची कुणालाच या राज्यकर्त्याला जाणीव नाही आहे, प्रशासनाला जाणीव नाही आहे आणि ही जाणीव व्हावी म्हणून मी सर्वसामान्य कुटुंबातला रोजच्या या समस्यांच्या गराडामध्ये जे जीवन जगतोय, माझ्यासारखे अनेक समाज बांधव या समस्यांनी ग्रासलेले आहेत, त्यांच्या समस्यांचा डोंगर उभारलेला आहे आणि त्यातून न्याय मिळाला पाहिजे. सर्वसामान्य माणूस हा या विकासाच्या केंद्रबिंदूला कुठेतरी स्पर्श केला पाहिजे अशी माझी ठाम भूमिका आहे. आणि सर्वसामान्य माणसांचे प्रश्न हे या भांडवलदार घराणेशाही याचे जोपासना करणाऱ्या लोकांना कधी भिडलेच नाहीत आणि भिडणारही नाहीत. पण आपला मूळ उद्देश जो आहे तो सर्वसामान्यांचे प्रश्न हे विधानसभेत मांडणं गरजेचं आहे. त्यांना या समस्यांच्या डोंगरातून कुठेतरी एक आशेचा किरण दिसला पाहिजे. आज आपण उदाहरणादाखल जर आपण बघितलं की हे मोठे उद्योगाचे स्वप्न तुम्हाला दाखवत आहेत राज्यकर्ते आणि प्रत्यक्षात जेव्हा वस्तुस्थिती स्वभांडवलावर एखादा बेरोजगार तरुण जर कोणता उद्योग व्यवसाय उभा करत असेल, एखाद्या हातगाडी जरी चालवत असेल, हॅकर जरी असेल, तर त्याला अतिक्रमणची गाडी येऊन जो त्रास देते, एखादी भाजी विक्रेता असतो जो उदरनिर्वाहासाठी रोजगार करतो, कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आहे त्याची, तो स्वतःच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी रोजगाराच्या त्या वाटा तो स्वतः शोधतोय आणि स्वतः त्यावर हे करतोय, अंमलबजावणी करतोय. अशा बेरोजगार तरुणांना रोजगारापासून कसं दूर न्यायचं, अतिक्रमणाचा विळख्याखाली आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई करायची आणि इकडे मोठमोठ्या उद्योगांचे आपल्याला स्वप्न दाखवायचे, हा विपर्यास जो आहे, ही विषमता जी आहे, ही कुठेतरी आपल्या सर्वसामान्य माणसांनी याची दखल घेतली पाहिजे, याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि अशा अनेक समस्या आहेत जे सर्वसामान्यांच्या आहेत. आज आपण गॅस एवढा महाग घेतो आहे, मोबाईल रिचार्ज वाढले, प्रत्येक माणूस आपल्या लेकरांनी शिक्षण घ्यावं आणि त्या लेकराला आज नेटचं बॅलन्स गरजेचं आहे, कारण वेगवेगळे व्हिडिओज त्याला पाहतो, तो अभ्यास करतो आहे आणि त्याच्यासाठी त्याला नेट गरजेचं आहे. तर त्याला किती चार्ज करायला पाहिजे? महिनाकाठी यांचे 30 दिवसाचा महिना असताना यांनी 28 दिवसाचा महिना केला, यांना कुणीही जाब विचारणारं नाही आहे की प्रत्येकजण काय मनोरंजन करण्यासाठी मोबाईल वापरतो का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी हा सर्वसामान्य माणूस मोबाईलचा वापर करतो. अशा कुठल्याच बारीक सारीक गोष्टीकडे या प्रशासनाचं, शासनाचं लक्ष नाही आहे. आज आपण बाजारामध्ये गेलो की कुठल्याही वस्तूला किती त्याची किंमत असायला पाहिजे याच्याबद्दलचं कुठलंही नियंत्रण या प्रशासनाकडून किंवा राज्यकर्त्याकडून नाही आहे. म्हणून सर्वसामान्यांचे प्रश्न हे उत्तरोत्तर वाढतच चाललेत. प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे आणि यामुळे ही जी विषमता निर्माण झाली पाहिजे त्या विषमतेमध्ये कुठेतरी समता प्रस्थापित झाली पाहिजे, सामाजिक परिवर्तन घडलं पाहिजे. याच भूमिकेतून मी ही उमेदवारी दाखल केलेली आहे.
आपलं चिन्ह काय?
माझं प्रेशर कुकर चिन्ह आहे आणि या प्रेशर कुकर चिन्हाचा या प्रशासनावर प्रेशर आणून सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी माझा प्रयत्न असेल आणि तोच माझा संकल्प आहे.